कारंजा लाड येथे ईद मिलादुन्नबी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे हाजी मोहम्मद युसुफ पुंजानी यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न. नमस्कार, मी भाग्यश्री, महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. प्रतिनिधी अब्दुल जुबेर. कारंजा लाड येथे ईद ए मिलादुन्नबी उत्सवानिमित्त कारंजा लाड शहरातील मंगळवारामधून हाजी मोहम्मद युसुफ सेठ पुंजानी यांच्या मार्गदर्शनाखाली मिठाई वाटप करण्यात आली व तसेच हा कार्यक्रम आजच्या दिवशी मोठ्या थाटामध्ये संपन्न झाला. नगरातील नगरसेवक व युनुस पहलवान, शेख अरबाज, शेख इरफान अली, शेख जुबेर, राणा राज, शेख रेहान, शेख आतिक, नाझीम खान, आयफाज उर्फ पप्पू, अरफात लाला, अब्दुल जुबेर यांचेसह मुस्लिम समाज व तसेच इतर समाजातील नागरिकांनी या कार्यक्रमात सहभागी होऊन या उत्सवाची शोभा वाढवली. हा उत्सव संपूर्ण जगभरात साजरा केला जातो. तसेच कारंजा लाड शहरात सुद्धा हा उत्सव साजरा केला जातो. त्यानिमित्त मंगळवारा येथून मुस्लिम बांधवांनी फक्त ईद मिलादुन्नबी निमित्त मुस्लिम बांधव यांनाच नव्हे तर इतर धर्मातील लोकांसाठी सुद्धा हा मिठाई वाटपाचा कार्यक्रम ठेवून चांगलीच वाहवाही मिळवली. तसेच ईद ए मिलादुन्नबी निमित्त महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्हच्या माध्यमानुसार समस्त भारतीय जनतेला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ईद मिलादुन्नबीचे कार्यक्रम व तसेच गणेश उत्सव विसर्जनाचे कार्यक्रम पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि उत्सवामध्ये सुरक्षित राहा, सतर्क राहा. आनंदामध्ये सर्वजण उत्सव साजरा करूया. Maharashtra news twenty four live जनहितार्थ जारी. महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्ह करता प्रतिनिधी अब्दुल जुबेर तसेच मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.